आता एक मोठी आणि तितकीच धक्कादायक बातमी कल्याणमधनं समोर येते. कल्याणमध्ये अमराठी सरकारी अधिकाऱ्यानं अभिजित देशमुख या मराठी माणसाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. कल्याणच्या खडकपाडीतील योगीधाम परिसरामध्ये अजमेरा हाईट्स या सोसायटीमध्ये हा संपूर्ण प्रकार घडला. अखिलेश शुक्ला यांच्या शेजारी अभिजित देशमुख आणि विजय कलवीकट्टे राहतात. बुधवारी रात्री अखिलेश शुक्ला यांनी घराबाहेर धूप लावलेला होता. धुपाच्या धुराचा शेजाऱ्यांना त्रास होऊ लागला. याबाबत शेजारी विजय कलवीकट्टे यानं शुक्ला यांना टोकलं. दरम्यान अभिजित देशमुख यांनीही अखिलेश यांना घराबाहेर धूप लावण्यास मनाई केली. याचवरून वाद झाला आणि अखिलेश शुक्ला यानं बाहेरून 10 ते 15 जणांना बोलावलं. सोसायटीमधील लोकांना लोखंडी रॉडनं मारहाण केली. यामध्ये विजय कलवीकट्टे, अभिजित देशमुख, धीरज देशमुख हे जखमी झालेले आहेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. पोलिसांनी या प्रकरणी दोन्ही बाजूंच्या तक्रारीच्या आधारे आता गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाच्या मतदारसंघामध्ये हा प्रकार घडलेला आहे. यामध्ये शिंदे लक्ष घालणार का असा सवाल मनसेचे अविनाश अभ्यंकर यांनी उपस्थित केलाय. तसंच आरोपीला अटक न केल्यास हे प्रकरण आम्ही हातात घेऊ, मग आम्हाला जबाबदार धरू नका असा थेट इशारा सुद्धा अभ्यंकर यांनी दिलेला आहे.
सोबत मनसे नेते अविनाश अभ्यंकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ज्या पद्धतीने ही घटना घडली, काय तुमची भूमिका असणार आहे मनसे म्हणून?
बघा, या गोष्टीचा जितका निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मराठी माणसावर अन्याय अत्याचार होऊन सुद्धा माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री ह्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे जे खासदार आहेत ते अजून गप्प आहेत का त्यांना विषय माहिती नाही आहे? तिकडचे लोकप्रतिनिधी करतायत काय? पोलीस प्रशासन, मी तुमच्याच माध्यमातून ऐकलं की दोन्ही बाजूच्या तक्रारी त्यांनी लिहून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर आमची कारवाई चालू आहे. हे उत्तर बरोबर नाही आहे. मला वाटतं मराठी माणूस आज सायन हॉस्पिटलला तिकडे डोक्यात रॉड घातलेला आहे त्याच्या, आणि ज्यांनी मारल्या परप्रांतीय माणसांनी तो इतकी मुजोरीची भाषा करतोय की मी विधानभवनात का मंत्रालयात कामाला आहे, माझं कोणी वाकडं करू शकत नाही. त्यांना नक्की दिसेल. आमचे जे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर आहेत त्यांनी 24 तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे की जे कोणी दोषी असतील त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. आणि एक गोष्ट नक्की की राजसाहेबांची महाराष्ट्र निर्माण सेना आहे आणि आम्ही त्यांचे महाराष्ट्र सैनिक आहोत. मराठी माणसावर जर अन्याय अत्याचार झाला तर तो कुठल्याही प्रकारे खपवून घेतला जाणार नाही. या माध्यमातून आमची सन्मान्य मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण तरी यामध्ये लक्ष घाला. हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे आणि आपण नेहमी म्हणता महाराष्ट्र मला अव्वल दर्जावर न्यायचा आहे, तर पहिल्यांदा मराठी माणसाला अव्वल करा, मराठी भाषा, मराठी संस्कृती ही पहिल्यांदा अव्वल दर्जावरती न्या. आणि सर्वात महत्त्वाचं जे कोणी इथे येऊन दादागिरी करतील ती दादागिरी तुम्ही तुमच्या माध्यमातून त्वरित मोडीत काढा, नाही तर मनसेला इतर गोष्टी हातात घ्यायला लागतील.
एक जमाव येतो, अत्यंत गलिच्छ असा सगळा त्याच्यामध्ये शब्दप्रयोग आहे. मराठी माणसाच्या खाद्यसंस्कृतीवर असेल, सगळ्यावरतीच अत्यंत आक्रमकपणे ह्या जमावानं भाष्य केलंय. काय मागणी असणार, की उपमुख्यमंत्र्यांचे सुपुत्र त्या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत?
नाही, त्यांनी काय करावं हे त्यांना कळायला पाहिजे. आता वेळ निघून गेली, या घटनेला 24 तास झाले, जो तडा जायचा होता तोच गेला. आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक या माध्यमातून इतकंच सांगू इच्छितो की हा महाराष्ट्र आहे, हा मराठी माणसाचा आहे. मराठी माणसांनी काय खावं काय करावं हा त्याचा विषय आहे. पहिला मान हा मराठी माणसाचा, मग इतर.
अभ्यंकर होते, त्यांनी 24 तासाचा अल्टिमेटम दिलाय. जर आरोपीला अटक झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण या सगळ्यांना सोडणार नाही, अशा पद्धतीचा इशारा मनसेकडनं देण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरवसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.